नमस्कार शेतकरी बांधवांनो, 7 एप्रिल 2025, आज सोमवार. आवक पाहू शकता आळेफाटा इथली, एकदम शांत असं मार्केट आहे. जेमतेम 300-350 पिशव्यांची आवक ही 4 वाजेपर्यंत, आत्ता 4 वाजले, 4 वाजेपर्यंत 300-350 पिशव्यांची आवक पूर्ण मार्केटला झालेली आहे. पाहू शकता कामगार निवांत बसलेले सगळे. पूर्णपणे शांत मार्केट आहे. एक ट्रॅक्टर तिथं खाली होतोय, नाही तर पूर्ण मार्केट हे मोकळं व शांत आहे. पूर्णपणे मोकळं मार्केट. मागच्या लिलावाला 7,000च्या दरम्यान आवक आली होती व बाजारभाव हे 14 ते 17 रुपये या दरम्यान बाजारभाव आत्तापर्यंत बरेच टिकून आहेत, पण आवक ही शांत झालेली आहे. पाहूयात उद्या काय बाजारभाव निघतात.